युवासेना कल्याण लोकसभा जिल्हा अध्यक्ष पदी जितेन पाटील यांची नियुक्ती. शिवसेना पक्षाच्या युवासेना कल्याण लोकसभा जिल्हाध्यक्षपदी जितेन पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या विनंतीने जितेन पाटील यांची ही नियुक्ती करण्यात आली. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते जितेन पाटील यांना हे नव्या जबाबदारीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. तर आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्यावर दाखवलेल्या या विश्वासाबद्दल आपण त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच त्यांनी दिलेल्या जबाबदारीला आणि आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाला आपण पूर्णपणे न्याय देऊन पक्षवाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया जितेन पाटील यांनी दिली आहे. दरम्यान युवासेनेचे प्रदेश सचिव दीपेश म्हात्रे यांनी उद्धव ठाकरे गटामध्ये केलेल्या प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी युवासेना कल्याण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्याचा घेतलेला हा निर्णय महत्त्वपूर्ण मानला जात आहे.
नवरात्राचा आजचा हा चौथा दिवस आहे. या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि या आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आशीर्वादाने आज कल्याण लोकसभेच्या जिल्हा युवक या पदी जितेन पाटील यांची नियुक्ती झालेली आहे. मी डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने आणि तमाम लोकसभेच्या वतीने तुमचं मनापासून अभिनंदन, आभार मानतो आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि त्या वाटचालीसाठी शुभेच्छा. त्यांनी योग्य तो पुढे पक्षासाठी बांधणी जोरात करावी अशी मी पक्षाने प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यासाठीच आम्ही भेटतोय.
मी घेऊन येतो.
आहे आहे. तुझ्या राज्यामध्ये युवासेनेची प्रगती हो ही आमची सगळ्यांची हम तुम्हारे साथ है.
जितेनजी पाटील यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली. खूप खूप अभिनंदन.
Thank you. Very good. गरीब माणसाला चला.
पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब व युवांचे प्रेरणास्थान श्रीकांत शिंदे साहेब व आमचे मार्गदर्शक गोपालजी लांडगे साहेब, त्यातील सर्व शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व शाखा प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज मला युवा सेनेचा कल्याण जिल्हा लोकसभा मिळालेला आहे. तर मग सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही चांगलं काम करील. आमच्या पक्षाचे प्रमुख नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब व युवाचे प्रेरणास्थान श्रीकांत शिंदे साहेब व आमचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक साहेब व आमचे जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्व कामं नीट करेल व दिलेली जबाबदारी मी पूर्ण पार पाडीन ही मी ग्वाही देतो.
काय उद्देश आहे तुमच्या डोळ्यासमोर?
उद्देश
जे युवा सेनेच्या जे भरलेल्या जागा होत्या, काही जे कुठे कुठे युवा सेना नव्हती, त्याला आम्ही जास्तीत जास्त वाढवायचा प्रयत्न करू.
सेना हा तरुण रक्ताचा पक्ष आहे. आज तसं बघायला गेलं तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी एका योग्य व्यक्तीवर धुरा सोपवलेली आहे जिल्हा अध्यक्ष कल्याण लोकसभा या पदाची. एवढे दिवस कुठेतरी असं पुढे मागे पुढे मागे सुरू होतं, परंतु आता आम्हाला ग्वाही आहे की हे सर्व तरुण मिळून एक सक्षम असा युवा नेतृत्व, युवा सेना घडवतील आणि आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जी महाराष्ट्राला प्रगतीच्या राजमार्गावर घेऊन जात आहेत, त्याला हातभार हे युवा सेनेच्या माध्यमातून जे युवांचे प्रश्न आहे आणि युवकांचा रोजगार असतील किंवा युवकांचं शिक्षणासंदर्भातले जे जे मूलभूत अधिकार प्रश्न असतील त्यात हात घालून हे या सरकारला आमचे खासदार लाडके डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि संपूर्ण शिवसेना याला हातभार लावतील एवढी मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.